शिक्षकांच्या गुणवत्तेवरतीच विद्यार्थी उंच भरारी घेत नावलौकिक करत असतात. त्यामुळे या शिबिराच्या माध्यमातून शिक्षक योग्य ती शिदोरी घेऊन आदर्श विद्यार्थी घडवतील असा विश्वास मंत्री अतुल सावे यांनी व्यक्त केला. छत्रपती संभाजीनगर येथे भारतीय शिक्षण प्रसारक मंडळाचे त्रैवार्षिक शिक्षण शिबिराचे उद्घाटन मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी ते बोलत होते.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र आलुरकर, ग्रामोद्योग शिक्षण मंडळ एम I T सचिव मुनीशजी शर्मा, विधानसभा उपाध्यक्ष उमेश जगताप, कार्यवाहक हेमंत वैद्य, विद्यासभा अध्यक्ष डॉक्टर जयंत जोशी, विद्यासभा संयोजक महेश कस्तुरे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी महोत्सव समिती अध्यक्षा ज्योती ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करत शिक्षणाची उंची वाढवण्यासाठी शिक्षकांनी विशेष प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून भविष्यात मुलांना वाढत्या स्पर्धेत टिकण्यासाठी मदत होईल, असेही सावे म्हणाले. अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षी सामोरे ठेवत कला दालनाचं उद्घाटन करण्यात आलं. यामध्ये विविध चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. अध्यक्षीय समारोप करताना संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र आलुरकर यांनी इतरांमध्ये जीवनमूल्ये रुजवत असताना स्वतः गुणवान होणे आवश्यक आहे आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत करण्याची संकल्पना यावेळी आलुरकर यांनी मांडली. यावेळी प्रास्ताविकामध्ये उमेश जगताप यांनी शिबिर संकल्पना स्पष्ट केली. दुसऱ्या सत्रात निवृत्त शिक्षक सत्कार करण्यात आला. सोबतच शिक्षकांची जीवनशैली याविषयी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत कार्यवाहक धनंजय धामणे यांनी मार्गदर्शन केलं. तर शैक्षणिक समरसताविषयी विष्णू पादानंद स्वामी मठाधिपती श्री रामकृष्ण मठ यांनी मार्गदर्शन केलं. या त्रैवार्षिक शिक्षण शिबिराच्या यामध्ये शैक्षणिक समरसता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, आधुनिक काळातील शैक्षणिक आव्हाने, संस्था काल आज उद्या, भारतीय ज्ञान परंपरा, शिक्षक ते कार्यकर्ता, संस्था कुलधर्म कुराचार, आरोग्य मार्गदर्शन, आधुनिक तंत्रज्ञानाचा अध्यापनामध्ये उपयोग, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, संस्था संवर्धनासाठी माझा दृष्टिकोन, माझी शाळा माझी जबाबदारी अशी विविध सत्र आयोजित केले होते. पुढील दोन दिवस हे शिबिर होणार आहे. याप्रसंगी कार्यक्रमास एक हजार तीनशे पाच शिक्षकांसह केंद्रीय कार्यकारिणी सदस्य, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan.